ते इतके खुश आहेत, इतके फोन द्यायचे. शेवटी त्यांचं लोकायुक्ताचं आपण केलं ना काल शेवटी सांगितलं समजा फार थोडा लेट झाला त्यांचंही.
हम्म. हम्म.
दहा बारा पंधरा वर्ष लढा होता त्यांचा लोकपालाचा, लोकायुक्ताचा. केंद्रामध्ये तेही झालं. लोकायुक्ताचं यासाठी होत नव्हतं की विधान परिषदेमध्ये आमची मेजॉरिटी नव्हती.
हम्म.
आता मेजॉरिटी झालेली आहे. मागच्या वेळेला आम्ही विधानसभेत मेजॉरिटी होती त्यावेळेला करून घेतलं होतं, देवेंद्रजी असताना मुख्यमंत्री. मधल्या काळात ते मग यांनी ते टाळलं. पण आता अण्णांचा आग्रह इतका होता की शेवटी आम्ही काल मंजूर करून घेतलं. झालं की नाही?
आयोगाचं काम सुरू झालंय का?
हा,
आयोगाचं काम सुरू झालंय का आपल्या आपल्या आपण
कुठल्या सुरूच आहे ना. आपल्या आयोगाचं काम तर फुल फेस मध्ये चालू आहे, असं नाही ना?
रात्रंदिवस
हम्म.
अशी स्पीड कधीच नव्हती.
तुमच्या तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त एवढं लक्षात ठेवा.
बरं.
एवढं एवढं शब्द तुम्ही ऐकून घ्या. तुमच्या तुम्ही चर्चा करा.
हा, उद्या बैठकीत चर्चाच आहे, त्यासाठी ठेवलेली.
सांगा. हा, पण काय मुंबई की महिला तुम्ही जसं म्हणता की आमचं ऐकून आणि बाकी दुसरे दोन पाचशे हजार रुपये दुसरे काही करत बसले तिकडे होतात काम करत. म्हणजे ते झालेलं काम अजून ते लांबणी पडायचं, उगाच कुठेतरी भडकटायचा विषय, म्हणजे ते बदनामी व्हायची असं होता का? तसं बीडला झालं की तिथे मला कोर्टाला तुम्ही ओढत दुसऱ्या असेल, पण गळता असतं त्या लेकरा बाळांना बाहेरून कसं काढलं, ते वाचले कसे तरी, असं होता का?
बरोबर. निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे.
असं
बाकी इथे कसं
नाही, मी आतापर्यंत चुकीचा निर्णय घेतलाही नाही आणि चुकीचं होऊ पण दिलं नाही.
हा, नाही नाही. हे बघा, चार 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 सहा भरदेडक राहतील, उत्साही लोक राहतील.
आणि मी खूप थांबवण्यासाठी आता तुम्ही इथं आलात म्हणून नुसतं हा नका म्हणू बरं का, काय होईल मग त्यांनी हा की यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण अंबडला येऊन त्यांनी एकाचं दोन केल्यामुळे हे पांगत गेलं.
बस. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही नाही, ते आम्हाला कळतं, असं नाही. हम्म, हम्म.
तरी मी शांततेचं आवाहन केलं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा, कारण ओबीसी भाऊ ह्यो आपला भाऊच आहे.
काय शेवटी आपल्याला एकत्र राहायचं, सोबत सोबत राहायचं, असं नाही का?
गाव खेड्यात आपल्याला राहायचं, कोण येणार आहे भाऊ आमच्यामध्ये? लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागतं.
मग मग कोणाचं कोणाचं राहतं का कोणाचं
कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला मराठा बांधवाला एकमेकाच्या मोतीत जायला लागतं.
सोबतच राहावं लागेल.
आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसात जर कोण नसलं, काही संकट आलं तर एकमेकाला बांधाचे शेजारीच आम्ही ओबीसी बांधव मराठा बांधव एकमेकाला उचलायला लागतो.
नाही, तो काही
तुझा शिन बाबा एक दिवस बोंबलून, म्हणून मी रात्रंदिवस काय म्हणतोय, हा उत्तर मी फक्त त्याला देतोय, हे मान्य करणार मी एकट्याला, पण समाजाला ते समाजच होरगडीतोय पुरा, घ्या काठ्यान घ्या कुऱ्हाडीन कसं, हे बरोबर नाहीये.
ठीक नाही.
एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाहीये.
कोण काट्या कुराडी घेणार?
आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं एखाद्या दिवस वाटतं चला ते पोरगळ बारगळ होते बोलले, तुमच्यासारख्या एवढ्या उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रगल्भताच लक्षात येते लगेच तुमची काय.
हम्म. आता शब्दाने शब्द वाढतो ते बंदच करून तरी जाऊ दे, ठीक आहे, बंद करून टाक, बंदच करून टाक.
नाही, आम्ही केलंच ते बंद, आम्ही त्यांचं नाव घेत नाहीत आता या चार पाच दिवसापासून.
हम्म. हो ना.
हा, कारण आज धनगर बांधव आम्ही सुद्धा बांधाला बांध आहेत राज्यभर एकमेकाच्या, घराला घर आहेत आमचे, एकामेकाला रात्री काही अडचण आली तर एकामेकाचे तर अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधव मराठ्यांचं इतकं आहे, की समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवाचं घर असलं किंवा वंजारी बांधवाचं किंवा मराठ्यांचे, तर चावी घराची त्याच्यापाशी ठेवून जाते शाळेतल्या पोराची.
हम्म. आहे नाही ना, सगळीकडे येते, बरोबर आहे. मग कोण येतं? ते आता इतक्या वर्षाचं आपल्या आहे तर सगळी त्याच्याकडे आहे का आंदोलनामुळे
एवढा विश्वास आत्ताच आहे घराची. ते कधीच म्हणत नाही की हा धनगर बांधव याचं ते किंवा कसं ठेवू, किंवा धनगर बांधव कधीच म्हणत नाही की मराठी ती चावी कशी ठेवू.
आता आरक्षण आरक्षणाचा विषय ज्याचा त्याचा आहे. धनगर मागतील त्यांचं, कोळी मागतील त्यांचं, माळी मागतील त्यांचं, मराठी मागतील त्यांचं, ते ठीक आहे.
पण त्यांचं तर भाऊ वेगळंच आहे ना.
जो आपापला हक्क आहे तो मागेलच सगळे, त्याला ठीक आहे ना.
बरं घेऊ घेऊ मग आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना, आमचा तर पाठिंबा दिला आहे.
तर तो त्याला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.